विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या पथकानं दरोड्याच्या प्रयत्नात असलेल्या आठ जणांच्या आंतरराज्य टोळीला जेरबंद करण्याची कामगिरी केली.
कर्नाटक पासिंग असलेल्या दोन चारचाकी गाड्या एका पाठोपाठ एक वेगानं सुरेगावच्या रस्त्यानं येत असताना दिसून आल्यानं या दोन्ही चारचाकी गाड्यांना टिकेकरवाडी रेल्वे ब्रिजच्या बोगद्याजवळ अडवून दोन्ही गाड्यांची पाहणी केली असता त्यात दरोड्यासाठी लागणारं साहित्य दिसून आलं. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या पथकानं संशयित आठ इसमांना लागलीच ताब्यात घेऊन त्यांची अधिक चौकशी केली. त्यांची नावं टोळी प्रमुख कनकमूर्ती ज्ञानदेव गोंधळी, राहणार गांधीनगर, स्टार चौक, विजयपूर. संजय मल्लप्पा पुजारी, राहणार चिक्करुगी, तालुका देवर हिप्परगी, जिल्हा विजयपूर. समीर मक्तुमसाब कोलार, राहणार चिक्करुगी. अभिषेक देवानंद बिराजदार, राहणार चिक्करुगी. लिंगय्या हिरय्या हिरेमठ, राहणार चिक्करुगी. प्रवीण मोनप्पा बडिगेर, राहणार चिक्करुगी. आकाश बसवराज भासगी, राहणार सुरगीहळ्ळी, तालुका सिंदगी, जिल्हा विजयपूर. रमेश महादेवप्पा सालोडगी, राहणार कर्नाटक यांची सखोल चौकशी केली असता आम्ही सर्वजण मिळून कुंभारी इथं जाऊन आमच्या ओळखीचा हबीब सरदार पठाण, राहणार इंदिरानगर कुंभारी याच्या मदतीनं कुंभारी येथील अश्विनी हॉस्पिटल इथं दरोडा टाकण्यासाठी जात होतो असं कबूल केलं. त्यांच्या ताब्यातून दरोड्यासाठी लागणारं एक लोखंडी कटर, एक लाल रंगाची घरगुती गॅस टाकी, एक ऑक्सिजन गॅस टाकी, रबरी पाईपसह प्रेशर रेग्युलेटर, गॅस कटर, एक लोखंडी कटावणी, एक लोखंडी पाना, एक ॲडजस्टेबल पाना, चार नवीन काळ्या रंगाचे टी शर्ट, एक जुना काळा टी शर्ट, चार तोंडाचे काळे मास्क, नऊ जोड रबरी पांढऱ्या रंगाचे हँड ग्लोव्ज, एक काळ्या रंगाचा स्कार्फ, एक निळ्या रंगाचा सॅक, यामध्ये प्लॅस्टिकच्या दोन धान्याची रिकामी पोती, एक दुचाकी, दोन चारचाकी गाड्या, नऊ मोबाईल असा एकूण तेवीस लाख सहासष्ट हजार आठशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक गुन्हे संगीता पाटील, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Gaikwad, police head constable Sachin Har, Shankar Bhise, Ganesh Shirke, police Naik Hussain Shaikh, police constable Santosh Mane, Shrinivas Bolli, Amrut Survase, Samadhan Markad, Saddam Abadi Raje, Rahul Survase, Swapnil Jadhav, Ramesh Korsegaon, Siddheshwar Swami यांनी बजावली.